पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे रेझिंग डे सप्ताह निमित्ताने अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा राजदहेगाव येथील विद्यार्थिनींना पोलीस स्टेशनला बोलावून पोलीस स्टेशनचे व्यवस्थापनबाबत माहिती देण्यात आली. त्यामध्ये सुरुवातीस पोलीस स्टेशन येथे उपलब्ध असलेले शस्त्र, दारुगोळा व मुद्देमाल यांची माहिती देऊन पोलीस स्टेशन मधील क्राईम विभाग, स्टेशन डायरी, गोपनीय विभाग, वायरलेस संच, ठाणेदार कक्ष यांची माहिती देऊन त्यांना परत वाहतुकीचे नियम, पोलीस काका, पोलीस दीदी व क्राईम, सायबर क्राईम, लैंगिक अत्याचार कायद्याअंतर्गत मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमात एकशे पन्नास ते दोनशे विद्यार्थी हजर होते.
ते दाखवलेले आहे जे दोन हजार मिळाले. मग ही स्वतः काय करणार? स्वतः कुठून तरी कर्ज काढणार, काही करणार, दहा हजार टाकणार. पुन्हा ते दहाचे तो जो फ्रॉड आहे तो वीस हजार देणार. मग हिचा आणखी विश्वास बसणार आहे त्याच्यावर, नाही का? आणि सगळ्यांना सांगत सांगत म्हणजे आपल्या आता शेजारच्याला जर मिळत आहे तर मला पण इच्छा होईल की मी पण कमवले पाहिजे. तर असे ते ते जाळं वाढत जाते आणि शेवटी जो जेव्हा तो आकडा काही हजार कोटीमध्ये, काही दहा हजार कोटीमध्ये जातो, म्हणजे लोकांची इन्व्हेस्टमेंट सुरुवातीला ते परत देतात. दहा लोकांनी जमा केले तर दहा लोकांना देतात, पण जेव्हा ते दहा लोकांचे एक हजार लोक किंवा लाखो लोक होतात तेव्हा ती सर्व बंद करतात. ते दाखवलेले आहे जे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.